रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी kanda niryat संदर्भात आहे. मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरात घसरण होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याचा मोठा आर्थिक फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. दरम्यान अशातच बांगलादेशने भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्याचं टेन्शन हे वाढवलं आहे. जाणून घेऊयात नेमकी काय माहिती आहे. कांद्याच्या दरात घसरण सुरू असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. भावातील घसरण थांबवण्यासाठी कांद्याच्या निर्यातीवरील वीस टक्के शुल्क हटवण्याची मागणी शेतकरी आणि निर्यातदार करत आहेत. मात्र सरकार याबाबत मौन बाळगून आहे. दुसरीकडे बांगलादेशमुळे भारतीय कांद्याच्या दरात आणखी घसरण होण्याची शक्यता बळावली आहे, कारण बांगलादेशातील वृत्तपत्र ढाका ट्रिब्यूनने दिलेल्या माहितीनुसार यावर्षी बांगलादेशात कांद्याच्या लागवडीत सुमारे तीस टक्क्यांची वाढ झाली आहे. ही बातमी भारतातील शेतकऱ्यासाठी चिंतेची आहे, कारण बांगलादेश हा भारतीय कांद्याचा मोठा आयातदार आहे. आता तिथे कांद्याची लागवड वाढल्याने आयात कमी होईल, ज्यामुळे भारतात भाव आणखी घसरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अहवालात असे म्हटले आहे की गेल्या आठवड्यात एक ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कांद्याच्या भावात दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यांची घसरण नोंदवली गेली आहे. तर आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान म्हणजेच एका महिन्यात किमती त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांनी घसरल्या आहेत. भाव घसरल्याने शेतकरी चिंतेत आहेत. बाजारातील तज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांनी दिलेल्या माहितीनुसार निर्यातीवरील वीस टक्के शुल्क रद्द केले नाही तर भाव आणखी खाली येऊ शकतात. सध्या खरीप हंगामातील कांदा बाजारात येत असून तो साठवूनही ठेवता येत नाही, कारण हा कांदा लवकर खराब होतो. कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार आठ जानेवारीला कांद्याची सरासरी किंमत दोन हजार एकशे अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होती, तर महिनाभरापूर्वी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ती किंमत तीन हजार सातशे शहाऐंशी पॉईंट छप्पन रुपये प्रति क्विंटल होती. सध्या सोलापूर, येवला आणि धुळे मंडईत कांद्याचा किमान भाव दोनशे रुपये प्रति क्विंटल म्हणजेच दोन रुपये किलो हा झाला आहे. जगभरात सुमारे पंचवीस टक्के वाटा असलेला भारत हा जगातील सर्वात मोठा कांदा उत्पादक देश आहे. तर भारतातील सर्वात मोठा कांदा उत्पादक महाराष्ट्र आहे. राज्यात देशातील त्रेचाळीस टक्के कांद्याचे उत्पादन होते. महाराष्ट्रात कांद्याचे भाव घसरल्याने शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात सध्या रोषही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.